तिवसा तालुक्यातील शिवणगाव फतेपूर येथे गेल्या काही दिवसापासून सातत्याने सौम्य असे भूकंपाचे धक्के जाणवत आहे त्यामुळे प्रशासनाकडून भूकंपाबाबत ग्रामस्थांमध्ये जनजागृती व मार्गदर्शन करण्यासाठी लड्डा महाविद्यालयात ग्रामस्थांना संभाजीनगर येथील ए पी जे अब्दुल कलाम खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास ओतकर यांनी सविस्तर मार्गदर्शन केले तालुक्यातील शिवणगाव फतेपूर येथे सततच्या भूकंपाच्या धक्क्याने संपूर्ण गाव हादरले येथील ग्रामस्थ हे गेल्या काही दिवसापासून भीतीच्या छायेत आले आहे त्यामुळे प्रशासनाने बुधवार सव्वीस तारखेला शिवणगाव येथील लड्डा महाविद्यालयात भूकंपाविषयी मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी तिवसा तहसीलदार डॉक्टर मयूर कडसे गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे नायब तहसीलदार आशिष नागरे नरेंद्र कुरडकर माजी आमदार यशोमतीताई ठाकूर सवारतीताई आरतीताई वानखेडे संजय देशमुख सरपंच धम्मराज खडसे अविनाश ठाकरे प्रशांत कांबळे आणि सचिव विनोद खडसे उपस्थित होते जनसमर्थन न्यूज तिवसा जिल्हा अमरावती मी श्रीनिवास औनकर संचालक एम जी एम पी जे अब्दुल कलाम खगोल आंतरविज्ञान केंद्र संभाजीनगर आणि आज मी इथं शिवणगाव आणि शिरजगाव तालुका तिवसा जिल्हा अमरावती इथं आलो होतो आदरणीय तहसीलदार सर श्री कसे सर यांनी आमंत्रित केलं होतं या भागामध्ये गेल्या काही दिवसापासून जो मायक्रो भूकंप किंवा अतिशय सूक्ष्म भूकंप जो होत आहेत त्याच्यामध्ये नागरिकांमध्ये जी भीती आहे हे कमी करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि प्रशासनाकडून बोलून घेतल्यानंतर मी आज या ठिकाणी साधी करून देऊन नागरिकांच्या ज्या काही शंका होत्या त्या प्रश्नोत्तराद्वारे मी पूर्ण केलेल्या आहेत नागरिकांनी घाबरून जाऊ नये अतिशय सूक्ष्म ही धक्के आहेत पाण्याची पातळी आपल्या भागात त्या वर्षी जो पाऊस झालेला आहे ते तीव्रता वाढल्यामुळं हे सगळ्या घटना होत आहे असा प्राथमिक आपल्याला अंदाज व्यक्त करता येऊ शकतो ह्यामुळं होणारे काही तीव्रता जी आहे ही काही खूप मोठी वाढणार नाही आहे त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये या ठिकाणी आवाहन करतो की या सगळ्याच्या मध्ये सहकार सगळ्याचं एकमेव सगळं असलं पाहिजे आणि या ठिकाणी मायक्रो भूकंपाच्या पलीकडे काही होणार नाही हे निश्चित माझं जे केंद्र आहे हे भूकंपावर देखील काम करतं हवामानावर देखील काम करतं आणि अंतरावर देखील काम करतं ज्या ऐकून या प्रसिद्ध बघितला गेला असलं पाहिजे की एकूण आपल्याकडे असलेला पावसाचा जो काही कॅचमेंट एरिया जो आहे त्यावरती आधारित आहे आणि खाली स्टार्टअप असा सिड करत त्यामुळं हे केवळ आपला येत नाही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये झाला सोलापूर जिल्ह्यात देखील भूकंपाचे धक्के बसलेले आहेत ही अनेक ठिकाणी मायक्रो भूकंपाची आपली मालिका महाराष्ट्रात आहेच आहे ती खोली आहे प्रशासन प्रशासन देखील आता त्याच्या दोन जो मध्ये जे मायक्रो सिस्मोग्राफ जो आहे हे सेन्सर जो आहे तो देखील बसवणार आहेच आहे त्यामुळे त्याच्याकरता प्रशासनाला त्याला दोष देण्याचा काही अर्थ नाही आहे ते त्याची ते पद्धतीने जो वेळ असेल जी यंत्रणा ज्याला लागणार आहे ते यंत्रणा बसवणार आहेतच त्या आत्ता फक्त आपला भाग आहे की आपल्या भागातील अतिशालो आहेत ही भूकंप जे आहेत हे खोलवर नाही आहेत त्यामुळे उथळ असल्यामुळे होतं काय त्या गावाच्या आसपासच जाणवत आहे प्रदेश तीव्र जात नाही आहे आणि त्यामुळे घाबरून जाऊ नका एवढंच आव्हान या ठिकाणी करायचं आहे जसं की आपण सर्वांना परिचित आहे की गेल्या दीड दोन महिन्यांपासून शिवणगावचं जे आहे शिवणगाव फेरी फेरी पकडून याच्या चार ते पाच किलोमीटरच्या परिसरात मग शिरसगाव मुजरी असू द्या शेंदोळा असू द्या किंवा फतेपूर असू द्या या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के नागरिकांना जाणवायला लागले होते गेल्या आठवड्याभरापासून याची तीव्रता मना इंडेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी वाढत चालली होती त्याच अनुषंगाने आपण आज श्रीनिवास ओंकर सर जे ज्यांचा भूगर्भशास्त्र आणि अंतराळ या दोन्ही विषयात ते तज्ज्ञ आहेत त्यांनी नांदेडमध्ये अशाच जे रहदारीच्या वस्तीमध्ये असे जवळपास आठशे पंचवीस भूकंपाची नोंद झाली होती त्याचाही अभ्यासचा अनुभव साहेबांना आहे तर म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या विशेष विनंतीवरून सर आज संभाजीनगरहून आज इथे आले होते गावकरांच्या त्यांनी शंका प्रेझेंटेशनच्या मार्फतही दूर केल्या प्रश्नोत्तरण प्रश्नोत्तरांनाही त्यांनी उत्तरं दिली आणि बऱ्यापैकी आज आपण असं अजूनही आपली जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची टीम 24 ही चोवीस ऑक्टोबरला इथे व्हिजिट करून गेली शिवणगावमध्ये त्याचा अहवालही आपल्याला काल त्यांनी आर डी सरांना पाठवला आहे आणि आज आपल्याला ते सुद्धा देणार आहे ती टीमसुद्धा तिथ्यामध्ये पोहोचलेली आहे आणि थोड्याच वेळात शिवणगावला येईल आणि जसं आपण नागरिकांची चर्चा होती त्या दिवशी मागणीही केली होती बऱ्याच लोकप्रतिनिधींनी त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी मोदय हो यांनी जी एस आयच्या टीमलाही त्यांना आदेश केले की के तुम्ही जे सिस्मोग्राफ आहे ते लोकल या ठिकाणी या गावात शिवणगावमध्ये बसवा त्या अनुषंगाने पुढची कारवाई करण्यासाठी जीएसआयची टीम आज त्याच्यावर काम करेल त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा मी नागरिकांना माननीय श्री औनकर सरांच्या अनुमतीने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो की आपण घाबरण्याचं बिलकुल कारण नाही आहे सौम्य धक्के आहेत आणि हे लवकरच थांबतील जसं सातमध्ये शेंदोळा दसकट असे धक्के जाणवायचे काही दिवस ते जाणवले आणि नंतर त्याचा काही कुठे दुष्परिणाम झालेला नाही किंवा मोठ्या भूकंपाचं ते परिवर्तितही झाले नाही त्याच्यामुळे त्याच प्रकारचे हे सौम्य धक्के आहेत आणि हे काही दिवसात सेटल होतील ही त्यामुळे नागरिकांनी कृपया घाबरून जाऊ नये धन्यवाद